जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन एस आर पी एफ बलगटचे cutoff बघणार आहोत. लेखीसाठी लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे cutoff बघणार आहोत कास्टनुसार. तर बघा, पहिली जी कास्ट आहे ती एस सी आहे. एस सीसाठी जागासुद्धा दिल्या त्यांनी, अकरा जागा आहे आणि पन्नासवर फक्त cutoff लागलेला आहे. खेळाडू त्र्याहत्तर आणि प्रकल्पग्रस्त एकोणसाठ. एस टीसाठी एकूण नऊ जागा आहे, एक्कावन्न cutoff लागलेला आहे सर्वसाधारण. व्ही जे ए एक जागा आहे, अठ्ठ्याऐंशी cutoff लागलेला आहे. एन टी बी दोन जागा आहे, बासष्ट cutoff लागलेला आहे. एन टी सी पाच जागा आहे, एक्क्याण्णव cutoff लागलेला आहे. एन टी डी दोन जागा आहे, नव्वद cutoff लागलेला आहे. एस बी सी दोन जागा आहे, सत्याहत्तर cutoff लागलेला आहे. ओ बी सी सतरा जागा आहे, अठ्ठ्याऐंशी सर्वसाधारण लागलेला आहे. खेळाडू चौपन्न, प्रकल्पग्रस्त पंच्याहत्तर आणि भूकंपग्रस्त पंच्याहत्तर. एस सी बी सी सात जागा आहे, नव्वद cutoff लागलेला आहे. ई डब्ल्यू एस पंचावन्न cutoff लागला आहे, सात जागा आहे. ओपनला वीस जागा आहे, पंच्याण्णव cutoff लागलेला आहे. खेळाडू शहाऐंशी, प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव आणि माजी सैनिक पन्नास आणि पोलीस पाल्य एकोणसाठ. अशा प्रकारे इथला cutoff गेलेला आहे. हा cutoff आहे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एकोणावीस कुसडगाव लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचा cutoff आहे कास्टनुसार. यानंतर नेक्स्ट गट बघूया. पुढील बलगट क्रमांक पहा विद्यार्थी मित्रांनो, एस सीसाठी तीस जागा आहे आणि एकोणनव्वद cutoff लागलेला आहे. खेळाडू चौऱ्याऐंशी, प्रकल्पग्रस्त पंच्याहत्तर, भूकंपग्रस्त एकोणसाठ. एस टीसाठी सोळा जागा आहे, एक्क्याण्णव cutoff लागल्या सर्वसाधारण, खेळाडू त्रेसष्ट, प्रकल्पग्रस्त त्र्याऐंशी. व्ही जे ए सात जागा आहे, पंच्याण्णव सर्वसाधारण लागलेला आहे. एन टी बी सहा जागा आहे, एक्क्याण्णव cutoff लागला आहे. एन टी सी पंच्याण्णव लागलेला आहे, आठ जागा आहे. एन टी डी पाच जागा आहे, पंच्याण्णव cutoff लागला आहे. एस बी सी पाच जागा आहे, एक्क्याण्णव cutoff लागलेला आहे. ओ बी सी चौवेचाळीस जागा आहे आणि त्र्याण्णव cutoff लागलेला आहे. खेळाडू एकोणसाठ cutoff लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त पंच्याऐंशी cutoff लागलेला आहे, भूकंपग्रस्त पंच्याहत्तर लागले आहे. एस सी बी सी तेवीस जागा आहे, पंच्याण्णव cutoff लागलेला आहे. खेळाडू शहात्तर cutoff लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव cutoff लागलेला आहे. ई डब्ल्यू एस तेवीस जागा आहे, सर्वसाधारण अडुसष्ट cutoff लागलेला आहे. खेळाडू बहात्तर, प्रकल्पग्रस्त चौऱ्याहत्तर cutoff लागलेला आहे. ओपनसाठी त्रेसष्ट जागा आहे, सत्त्याण्णव cutoff लागलेला आहे सर्वसाधारण, खेळाडू एक्क्याण्णव, प्रकल्पग्रस्त पंच्याण्णव, भूकंपग्रस्त एकोणनव्वद आणि माजी सैनिक पन्नास cutoff लागलेला आहे. हा cutoff आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक पाच दौंड लेखीसाठी पात्र यादी. आणि ह्या दोन्हीही याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेल्या आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपलं नाव चेक करा. धन्यवाद.